धारदार शस्त्रासह हॉकी स्टिकने एका टोळक्याने चौघांना बेदम मारहाण करून खुनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. ही घटना कदमवाकवस्ती तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील कवडीपाट टोल नाक्याजवळ रविवारी सत्तावीस रोजी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास घडली आहे. या हल्ल्यात चार जण गंभीर जखमी झाले आहेत. तर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सूरज प्रशांत वाघमारे वय वर्ष सोळा, शंकर सुनील कदम वय वर्ष सतरा, पत्ता गोपाळपट्टी मांजरी, शाहिद ताजुद्दीन शेख वय वर्ष सतरा आणि सर्व संभाजी काळे वय वर्ष सतरा, पत्ता गोपाळपट्टी मांजरी बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा Pune अशी जखमी झालेल्यांची नावं आहेत. प्रेम आणि त्याचे अनोळखी पाच साथीदार, सर्वांचे पूर्ण नाव, वय, पत्ता माहीत नाही अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी सूरज वाघमारे याने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्याद सूरज वाघमारे हा हडपसर परिसरातील एका शाळेत शिक्षण घेत आहे. फिर्यादी आणि त्याचे मित्र शाहिद शेख, सर्वेश काळे, शंकर कदम हे कवडीपाट टोलनाके येथील इराणी चहाच्या हॉटेलजवळ सोमवारी अठ्ठावीस रोजी पहाटे एक वाजेच्या सुमारास थांबले होते. तेव्हा फिर्यादी यांचा मित्र कदम हा तेथे थांबलेल्या तीन इसमांना म्हणाला की प्रेम कुठे आहे, प्रेमकडे माझे पैसे आहेत, मला घ्यायचे आहेत असे म्हणता सदर तीन इसमांनी काही वेळातच तेथे आणखी तीन इसमांना बोलावून घेतलं आणि मगाशी प्रेमबद्दल विचारणारा कोण होता रे असे म्हणून शिवीगाळ करून शंकर कदम यास हॉकी स्टिक आणि धारदार हत्याराने मारहाण केली. दरम्यान आरोपींनी मारहाण करण्यास सुरुवात केल्यानंतर फिर्यादी वाघमारे आणि त्याचे मित्र घटनास्थळावरून पळून जाऊ लागले. पळून जात असताना आरोपींनी शंकर कदम यास कवडीपाट टोलनाक्याच्या पुढे असलेल्या गुलमोहर लॉन्ससमोर ब्रिजवर पकडले आणि प्रेम याने त्याच्याकडील धारदार हत्याराने शंकर कदम याचा जीवे मारण्याच्या उद्देशाने डोक्यात धारदार हत्याराने वार करून गंभीर जखमी केले. त्यानंतर आरोपीची फिर्यादी वाघमारे त्याचा मित्र सर्वेश आणि शाहिद यास पकडून हॉकी स्टिकने मारहाण केली. प्रेमे आणि शाहिद शेख याच्या डोक्यात धारदार शस्त्राने वार करून जखमी केले आणि आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. या मारहाणीत चौघे जण जखमी झालेत. जखमींवर लोणी काळभोर येथील एका बड्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. एकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती तेथील डॉक्टरांकडून मिळत आहे. या प्रकरणी सूरज वाघमारे याने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार सहा आरोपींच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे नऊ एक, एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक, एकोणनव्वद चार, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न तीन, भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस, Maharashtra पोलीस कायदा कलम सत्तावीस एक सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांची पथकाने आरोपींच्या मागावर आहेत. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिगंबर सोनटक्के करतायत. Pune सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील कवडीपाट टोलनाका, Loni station, M I T corner, Malimala आणि थेऊर फाटा या ठिकाणी रात्रभर हॉटेल, पानटपऱ्या, अंडाभुर्जीसह इतर खाद्यपदार्थांच्या हातगाड्या आणि टी सेंटर रात्रभर सुरू असते. त्याचबरोबर काही बार आणि बियर शॉपमध्ये रात्रभर मद्यविक्री बिनधास्त सुरू असते. त्यामुळे भुरट्या गुन्हेगारांचा या परिसरात सुळसुळाट असतो. यातून असे छोटे मोठे गुन्हे घडून भाईगिरीचे प्रमाण वाढत चाललं आहे. त्यामुळे हे अवैध कामांना पाठबळ देणारे व्यवसाय पोलीस प्रशासनाने रात्री अकरा नंतर बंद करावेत अशी स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.